माहिती सांगणार आहे. तर नीट तुम्ही माहिती जाणून घेतल्यास आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा नक्कीच होऊन जाईल. स्वयंपाकगृहामध्ये आजीबाईचा बटवा दडलेला असतो असं मी नेहमी सांगत असतो. माझं हे वाक्य आहे, आजीबाईचा बटवा आणि आजारांना दूर हटवा, असं वाक्य मी तयार केलेलं आहे. आजीबाईचा बटवा आणि आजारांना दूर हटवा. तर स्वयंपाकगृहातील ही वनस्पती कुठली, त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करून घ्यायचा याविषयी सविस्तर अशी चर्चात्मक उत्पादक चर्चा मी तुम्हाला करणार आहे. माझे बरेचसे छोटे छोटे व्हिडिओ खूप चालतात, पण लोक मग त्यावरती शंका व्यक्त करतात, तुम्ही छोट्या व्हिडिओमध्ये सांगता परंतु कसा वापर करायचा किंवा या जादुई अशा वस्तूबद्दल माझं मत व्यक्त करतो. एका आजोबांनी मला एक दोन दिवसापूर्वी जायफळबद्दल लेख लिहा असा दोषा लावला. या जायफळाचे काय फायदे आहेत किंवा जायफळाचे काय तोटे आहेत याविषयी मी सविस्तर मी तो लेख लिहिला, तो टाकला, तो व्हायरल सुद्धा झाला. म्हणजे व्हॉट्सअपवरती व्हायरल सुद्धा होतात बरेचसे, म्हणजे मला आवडला की मी दुसऱ्याला पाठवतो, अशा पद्धतीने जे लेख असतात व्हॉट्सअपवरती विशेषतः जे लेख असतात किंवा फेसबुकवरती जे लेख असतात ते व्हायरल होतात. तर तो लेख व्हायरल झाला, मला बऱ्याच लोकांचे फोनसुद्धा आले. तर त्याविषयीची जी काही माहिती मी सांगितली होती ती व्हिडिओद्वारे मी आपल्या सर्वांसमोर मांडत आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा अशी माझी विनंती आहे. टिकून राहा साधारण पंधरा मिनिटं. जायफळबद्दल काय सांगता येतील, तर मी औषधात भरपूर प्रमाणात जायफळ वापरल्यामुळं मला जायफळाविषयी थोडीशी माहिती आहे. स्वयंपाकगृहामध्ये ज्या माता भगिनींना जायफळाचा वापर छान पद्धतीने करता येतो त्या माता भगिनींना स्वयंपाकाबद्दल सर्व काही कळतं असं मी नेहमी गमतीने म्हणत असतो आणि हे बरोबर सुद्धा आहे. कारण जायफळ किती वापरायचं त्याचं प्रमाण जास्त पण होता कामा नये, त्याचं प्रमाण कमी पण होता कामा नये. जायफळ हे थोडंसं गुंगी देतं, त्यामुळे पुरणपोळी करताना आमची आजी आमची आई पुरणपोळी अतिशय चविष्ट करायची आणि या पुरणपोळीमध्ये जायफळाचा मुद्दाम वापर करायचं, कारण जायफळ खाल्ल्या म्हणजे ते पुरणपोळी खाल्ल्यानंतर थोडीशी पेंग सुद्धा यायची आणि झोप यायची आणि मस्त वाटायचं. तर जायफळ हे पुरणपोळीमध्ये पूर्वी पूर्व काळापासून आपल्याकडे घालत घातलं जातं. तर जायफळाचं आपल्याला काय करता येईल, त्याचा वापर आपल्याला कसा काय करता येईल हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगत आहे. त्याचा बाह्य उपचार मी बऱ्याच रुग्णांमध्ये करत असतो. लहान मुलांची सर्दी झाली, डोकं दुखतं, मुलं म्हणतात आम्हाला सर्दी झालं, डोकं दुखतं, अशा वेळेला काय करायचं, सुंठ घ्यायचं, सुंठ पावडर थोडंसं किंवा आलं आणि जायफळ दुधात उगाळायचं. आपल्याकडे उगाळणे असतं बघा, ते उगाळणी बारीक भांडं, त्याच्यामध्ये आलं किंवा सुंठ किंवा आलं सुंठ, आलं किंवा सुंठ किंवा जा आणि जायफळ या दोन वस्तू चांगल्या पद्धतीने उगळायचा. उगळल्यानंतर तो जो काही मलम असतो तो मलम असे लहान मुलांना जर लावताय तर झोप चांगल्या पद्धतीने येत असते, आपलं सर्दी चांगल्या पद्धतीने बरी होते, शिंका चांगल्या पद्धतीने बरी होते, डोकं दुखायचं थांबतं. एका आजोबांची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे.
आजोबांची गोष्ट. तर आजोबा मला म्हणाले की मी कुठल्याही प्रकारचं आयुर्वेदिक औषधसुद्धा घेणार नाही, कुठल्याही प्रकारचं आयुर्वेदिक औषध घेणार नाही, मला झोप चांगल्या पद्धतीने आली पाहिजे, मला झोप आली पाहिजे, या अनुषंगाने तुम्ही मला एखादा बाह्यप्रयोग सांगा. तर त्या आजोबांना सांगितलेला बाह्यप्रयोग तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. जायफळ म्हशीच्या दुधात चांगल्या पद्धतीने उकळून त्या कानशिलाच्या ठिकाणी, या ठिकाणी, या ठिकाणी थोडासा लेप लावला, थोडासा पाठीमागे, आणि त्यांना झोप चांगल्या पद्धतीने आली. तर त्यांनी <coughs> हा प्रयोग केला आणि त्यांना मस्त छानपैकी झोप यायला सुरुवात झाली. कारण जायफळ थोडंसं निद्रा देणारं असतं. जायफळ सेवन केल्यानं किंवा जायफळाचा बाह्य उपचार केल्यानं निद्रा देणारं असतं. गुडघेदुखीवरती एका आजीला मी जायफळ आणि सुंठ आणि वेखंड उगाळून गुडघेदुखीवरती लावायला सांगितली. काही दिवस त्या आजीनं प्रयोग केला आणि काही दिवसाच्या काही उपचारानं तिला अतिशय छान पद्धतीने आराम पडला आणि तिचं गुडघेदुखी काही प्रमाणात का होईना साध्या सोप्या उपायाने कमी झाली. तर असे सिंपल साधे उपाय मी सांगत असतो बऱ्याच लोकांना, तर ते तुम्ही अवश्य सर्व लोकांनी करून घ्यावे अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना आहे. आता एक आजी होती, ती जुलाब झाली होती लहान बाळाला, साधारण एक आठ दहा वर्षाचं बाळ होतं, म्हणजे मूल होतं. तर दहा वर्षाच्या मुलाला त्यांनी जायफळ थोडंसं उघडून पोटाच्या ठिकाणी आजूबाजूला लावलं होतं. तर आम्ही त्यांना विचारलं काय प्रयोग केला आहे, तर त्यांनी सांगितलं की जायफळ आम्ही उगाळून या ठिकाणी लावलेलं आहे आणि जायफळ उगाळून लावल्यामुळे ती जुलाबसुद्धा कमी झालेली आहे. फक्त अशक्तपणा, थकवा किंवा बाकीचं काही इतंभूत तक्रार असतील छोट्या छोट्या, त्या दूर करण्यासाठी काय औषध सुचवा. तर ज्या काही आजी असतात आपल्या खेडेगावामध्ये, या आजीबाई आपल्याला बऱ्याच काही गोष्टी सुचवत असतात, सुचवत असतात, काही शिकवत असतात. त्याचा वापर मात्र आपण सर्व लोकांनी करून घेणं गरजेचं असतं. तर लहान मुलं, वयस्कर माणसं यांच्यासाठी स्वयंपाकगृहातील वस्तूचा वापर करणं गरजेचं असतं. त्याचा फायदा त्यांना बऱ्याच लोकांना होत असतं. पूर्वीच्या काळी मला एका जुन्या व्यक्तीने एक गोष्ट सांगितली, एक गोष्ट आपल्या सर्वांसमोर उघड करत असतो. पूर्वीच्या काळी जुलाबाच्या साथी आहेत वेगवेगळ्या, तर साथीसाठी लोक वेगवेगळे साधे साधे उपाय करत असत. तर एक उपाय त्यांनी सांगितला की पाणी तापत असतानाच जायफळ फोडतं, जायफळ थोडंसं फोडायचं, फोडायचं आणि ते टाकायचं. हे जायफळ फोडून टाकल्यामुळं जे काही जुलाबाच्या साथी आहेत, म्हणजे भरपूर लोकांना जुलाब होत असतं, तर पाणी उकळायला ते फक्त जायफळचे थोडे तुकडे टाकायचे. पाणी उकळून झालं की जायफळचे तुकडे बाजूला करायचे आणि ते पाणी प्यायला द्यायचं. ज्यांना जुलाबाची साथ लागलेली आहे तर त्यांनी जुलाब थांबत, असं मला एका आजोबांनी, म्हणजे जुनी जे काही लोक आपल्याशी बोलतात त्या आजोबांनी मला या गोष्टीचं सविस्तर सांगितलं होतं.
आमच्याकडे खोकल्यासाठी खदिरादी गोळी किंवा अशा बऱ्याच गोळ्या तयार केल्या जातात खोकल्यासाठी. तर खोकल्यासाठी ज्या काही गोळ्या तयार केल्या जातात त्याच्यामध्ये याचा वापर आपण करून घ्यावा असा आहे. जायफळ, कंकोळ, खदीर, थोडीशी त्याच्यामध्ये बऱ्याच बेहडा, ज्येष्ठमध असा वापर करून खदिरादी वटी जी खोकल्यासाठी अतिशय उपयुक्त असे काम करत असते, त्याचा वापर आपण करून घ्यावा. जायफळाचे आपल्याला कितीतरी फायदे करता येतात. जायफळ हे असे आहे की त्याचा वापर आपण जितका करू तितका आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वयंपाकगृहामध्ये आपण जायफळाचा वापर हा करून घ्यावा, पण त्याचं प्रमाण आपल्याला नीट माहिती पाहिजे. त्याचं प्रमाण कमी पण नको, त्याचं प्रमाण जास्त पण नको. इतकी ही गुणकारी अशी जायफळ आहे. लहान मुलांना बघा, जी काही गुटी आपण देतो, लहान मुलांना जी काही गुटी देतो त्या गुटीमध्ये जायफळ उगाळून देण्याची पद्धत आहे, आपल्या सर्व लोकांना सुद्धा माहिती आहे. तर पावसाळ्यानंतर याची जायफळाची फुले येतात, फळं येतात. जायफळाचा एक दुसरा प्रकार आहे, त्याला रायफळ असं म्हणतात. तर त्यातील पातळ आवरणास रायपत्री म्हणण्याची पद्धत आहे. रायपत्री आपण ऐकलं सुद्धा असेल किंवा आपल्या सर्व लोकांना माहीत सुद्धा असेल. तर या जायफळाचा आपण वापर करून घ्यावा, इतकी जबरदस्त आहे. बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टी मी सांगत असतो. तर जायपत्रीचा वापर सुद्धा आपण करून घेता येतो. जायफळ, जायपत्री आपल्या सर्व लोकांना माहिती असेल. जायपत्रीचा वापर आपल्याला करून घेता येतो. जखमेत ज्यावेळेला घाण वास येतो त्यावेळेला त्याच्यावरती आपण जायफळ किंवा जायपत्री याची पावडर टाकली तर ती जखम भरते, जखमेचा घाणेरडा वास सुद्धा हा बरा होऊन जातो. इतकी श्रेष्ठ, इतकी जबरदस्त असं हे जायफळ आहे. जायफळ, जायपत्री, आलं, स्वयंपाकघरातील जे काही लवंगा असतात, स्वयंपाकघरातील सुंठ असते, मिरी असते, पिंपळी असते, स्वयंपाकघरातील जे काही लसूण असतं, स्वयंपाकघरातील बऱ्याच गोष्टी असतात, ओवा असतं, जिरं असतं, धनं असतं, हिंग असतं, याचा वापर आपण करून घ्यावा तितका कमी आहे. तर आपण याचा वापर सर्व लोकांनी करून घ्या, त्याचा फायदा घ्या. एका लहान मुलाला सतत वारंवार सर्दी व्हावी, खोकला व्हावी, सतत त्याला इन्फेक्शन व्हायचं. त्याला मी एक प्रयोग सांगितला, लसण असतो लसूण, लसणाची माळ त्याला घाल घालायला सांगितलं. लसूण घेतला, त्याच्या कांद्याच्या टाकल्या बाहेर आणि सुईनं दोरीनं अशी लसणाची माळ सतत घालायला सांगितली. जुन्या काळामध्ये ही लसणाची माळ घालण्याची पद्धत होती. आजही बघा जुन्या काळामध्ये किंवा आताही लसणाची माळ घालतात, घातली जाते. ज्यांना टीबीचा आजार आहे, क्षय झालेला आहे, टीबी, फुफ्फुसाचा आपण जो आजार म्हणतो टी बी, आपण माहिती आहे टी बीच्या काही गोळ्या सांगितल्या जातात, तीन महिने घ्या, सहा महिने घ्या. त्या टी बीच्या गोळ्या चालू असताना किंवा टी बी ज्यांना झालेला आहे तर त्यांनी एक प्रयोग करायचा, दोन प्रयोग करायचे. झोपता ज्या ठिकाणी आपलं आसन असतं त्याच्या बाजूला आजूबाजूला शेळीच्या लेंड्या, आश्चर्य वाटेल प्रयोग ऐकून, शेळीच्या लेंड्या दहा पंधरा ताज्या ताज्या नुकत्याच टाकलेल्या किंवा नवीन ज्याला वास येईल असा एक दहा बारा उजव्या साईडला, दहा बारा डाव्या साईडला, दहा बारा खाली इकडे, म्हणजे चारही ठिकाणी आपल्या पलंगा शेजारी तुम्ही शेळीच्या लेंड्या ठेवल्यात तर फायदा होऊन जातो. लसणाची माळ घातली तर फायदा होऊन जातो. या साध्या सोप्या उपायाने सुद्धा तुमचा टी बीचा जे काही जंतू असतात हे टी बीचे जंतू मृत पावायला किंवा टी बीचे जंतू त्रास कमी व्हायला किंवा टी बीचे जंतूंची वाढ होत नाही. म्हणजे पूर्वापार काळापासून हा प्रयोग केला जायचा किंवा पूर्वापार काळी हा प्रयोग सांगितला जायचा. आता हे पूर्वापार का काळात सांगितलेले प्रयोग बऱ्याच लोकांना माहीत नाहीत. ते माहीत असलेले गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओ स्वरूपी देत आहे, त्याचा तुम्ही सर्व लोकांनी फायदा घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला अवश्य फॉलो करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग. हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत शेअर करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे.